एक मिनिट, गाडी बंद करू, गाडी बंद करू.
ठाकूर मंडळीतर्फे आमदार ठाकूरचं मी हार्दिक स्वागत करतो आणि पन्नास वर्ष लग्न झाले त्यांच्या त्यांच्याबद्दल मी त्याचं अभिनंदन करतो. आणि त्यांच्या लग्नाला मला आठवलं, त्यांचं लग्न खंडाळ्याला झालं. खंडाळ्याला दादाने एक बस केली होती आणि एक आम्ही आंदोलन केलं. नवरा सुद्धा नाही हो. आम्ही ना- तेवढं अपमान केलं सगळं होतं. तेवढं अपमानवाले होतो आम्ही. हा, अपमान. आता सूट वगैरे सगळं ते आम्हाला काय आम्ही अक्कल गेलो, खंडाळ्याला गेलो. संध्याकाळी पाच वाजता आम्हाला जेवण करायला सुरुवात केली. त्यांना सुरुवात झाली म्हणजे थंडी वाजायला लागली. आम्ही आठवण आहे मला, एकोणीसशे पंच्याऐंशी तुम्ही लग्न झालं.
शहात्तर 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 त्यांची सत्याहत्तरची का?
तो कॅन्सल जरा अडकलं समजा.
हा, हेड काम करायला लागेल.
नंतर सर्व झालं मग लग्न इतकी मजा केली यांच्या आम्ही.
बस
मी मेन करवला होता
बस, हाफ पॅन्टवर हाफ पॅन्टवाला करवला.
त्याला पॅन्ट टाकली. त्याला खूप पण आपल्याला आता तुला तुला पुन्हा तो
नवरी कशी होती नवरी? जास्त लाजला. आप्पा कमी लाजला, अण्णा जास्त लाजला.
ओके
ए, टाळी बजाव.
Okay okay okay.
Very good.
लग्नाला
लग्नाला पन्नास वर्ष झालेले आहेत, त्यामुळे हा एक सुवर्ण महोत्सव आहे. म्हणून त्या निमित्ताने मी आणि तुम्ही सर्व आपण त्यांना हार्दिक शुभेच्छा देऊन आजचा कार्यक्रम माझे दोन शब्द पूर्ण करतो.
तुम्ही बोला. आप्पाच्या लग्नामध्ये दादाने एक बस केले होते एस टी आणि एक ॲम्बु एक
आपण आता टेम्पो ड्रायव्हर.
टेम्पो
टेम्पो टेम्पो
टेम्पो नवरा पुढे राहिलाय आणि आम्ही मागं अडकलो. त्याला असं एखाद्या गाड्या तसे हवा आम्ही चटपटे काढलो त्याच्या वरून आम्ही नवऱ्याचं करू, आम्ही हा नवरा आम्ही करू मागं.
आवाज तुम्ही एसी नको करा, एसी पाहिजे होती.
एसी नव्हती त्यांच्या, तरी पण आठवण ते
होती त्यामुळे माहिती होत्या.
हा.
उत्तर देऊ शकतो, मी बोललो होतो.
काही आता अण्णा बोलतील, अण्णा बोला.
लग्नाला पन्नास वर्ष झाली, या निमित्तानं आपण इथं जमलेलो आहोत. सगळे Thakur company, company, Kamble company,
Mungaje, Mhatre, Mungaje, टिंगे, गरज गरज गरज.
Mhatre, Mungate सगळे जमा झाले.
मुंगाजी कोण आहे?
गरज कुठे आहे?
मागे मागे. कारण हा क्षण माझ्या तरी अंदाजे आमचं झालंय, आमचं पण झालंय पन्नास वर्ष, पण हे आप्पाचं पण झालंय.
हा
म्हणजे कोणाच्या एवढं नशिबात येत नाही.
चालेल.
देवाने भगवंताने आम्हाला आयुष्य जोडी जोडीनं दिलंय, तसे तंदुरुस्त सगळे आम्ही. आज मी त्र्याहत्तर वर्षाचा आहे, त्याच्या पुढे अजून किती राहील सांगता येत नाही.
अजून त्र्याहत्तर.
अजून त्र्याहत्तर. आता लग्नाच्या आठवणी काय, लग्नाच्या आठवणी तेव्हा काय असं त्या आमच्या तर लग्नाचं बैलगाडीत आम्ही गेलो होतो.
वालकराची गाडी का होती तुमच्या लग्नाला?
वालकरांची.
कोपरमध्ये आली आणि गावातले ठराविक लोक समजा होते लग्नाला, पण नंतर मठाजवळून वरात नाचत काढली.
हा.
मला हे सांगायला एवढा अभिमान वाटतोय, बालचंद
होईल.
भोईर यांनी मला खांद्यावर घेतला होता.
काय का
ऐक, बालचंद भोईरनी मला खांद्यावर घेतला होता आणि तो नाचत होता. त्या टायमाला माझी जी अंगठी गेली होती ती अंगठी माझी पडली.
पडली.
लय घाम फुटला होता, अंगठी पडली होती. परत त्या अंगठी काय भेटली नाही आम्हाला, पण लोक नाचले चित्रात.
ए टाली अंगठी गेली.
अंगठी गेली, अंगठी गेली
ए काकू तुझ्या आठवणी सांग. ए काका, ए तुझ्या आठवणी सांग. लगीन काय एकट्याचा चालता, लगीन काय एकट्याचा चालता, तुझा लगीन चालता ना. सांग सांग तुझ्या आठवणी सांग. काय बा?
आम्हाला गाडी नाही यावाला, आम्हाला टॅक्सी करून दिली तिकडे
हा
वरातीला.
वरातीला टॅक्सी आली, वरात आली.
इथं इथं हॉटेल नाही,
कुठं आली माहिती आहे?
हा
गव्हाण फाट्याच्या गव्हाणला खाली त्या हे होत रस्ता बंद, तिथून वरात चालत आली, तिथून वरात चालत आली.
भवन वरून आलो.
यांच्या गावात गाडी येत नाही, गाडी आणली नाही, तिथून फिरून गाडी गेली.
हा गेली. आता बाईची आठवण सांग.
मुमताज, मुमताजची बहीण आहे ना, मुमताजची गाडी होती आम्हाला.
हा मुमताज, मुमताज कोण ते सुनाय बोलायची बालू
इथंच हॉटेल, इथंच हॉटेल. त्या टायमाला का आपल्या घरात नळ नळ नव्हते. हा बागांची भाव माहित आहे, हायस्कूलच्या खाली एक विहीर होती, ती बागांची भाव.
तुला गावा माहिती,
हिला हिचे दाराजवळ हंडाला नळ होता.
हिला माहिती, हिला माहिती. नल होता.
हिने डोक्यावर कधी हंडा नव्हता घेतला.
हा
ही गेली का आंबूबुवाच्या घराजवळ आली का तो एक हंडा तिथं टाकला.
कांडा पडला पराचा
असा हिने हंडा पण फोडला होता, कारण हिला तो पाणी डोक्यावर आणण्याची अजिबात सही नव्हती. पण तिने मला साथ दिली, शेवटपर्यंत साथ दिली. मला वाटला होता माझ्याकडे ती राहणार नाही, मला सोडून जाईल असं मला वाटला होता.
नाही
म्हणून तिला ऐक ना, म्हणून तिला मी माहेर नव्हतं पाठवलं. माहेरी गेली का ती बरोबर मला सोडून जाईल, परत यायची नाही.
भारी भारी होता.
पण तिने मला शेवटपर्यंत साथ दिली ना, अजून परत साथ देते मी.
ऐका ऐका
आता भीती वाटतंय का?
हा आता काहीच नाही.
आणि सात सात सत्याहत्तर ला जिंकून जन्माला आली.
त्या करण्याकडे एवढी लकी पोरगी माझी आहे ही का माझं
सात सात सत्याहत्तर ला काय
पहिले एकदम कठीण समयात ती जन्माला आली, कठीण समय.
ए पहिली पेटी त्याच्या हा सात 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 सत्तर चार सत्ते.
आणि एक विशेष सांगायचं म्हणजे
ऐका
एक अनुभव तुम्हाला सांगताय. चंदूचा एकोणीसशे ब्याऐंशीचा जन्म,
ब्याऐंशी बाबल्याची
त्या टायमाला त्याचा जन्म झाला. जन्म व्हायच्या अगोदर माझा एक मोठा ऍक्सिडेंट झाला,
लय मोठा
एवढा मोठा झाला होता का भयंकर.
माझ्याकडनं एक मर्डर झाला होता.
आणि त्याच टायमाला माझ्या पोऱ्याचा जन्म झाला होता.
आप्पा आप्पा येऊ होते ना
एकदम जबरदस्त ऍक्सिडेंट झाला होता. आणि त्या ऍक्सिडेंट मधून मी वाचणार की नाही वाचणार असं मला वाटलं होता. आणि त्याच ते माझ्या कठीण समयानुच माझ्या पोऱ्याचा जन्म झाला. पण तोपर्यंत सगळा हिनी साथ दिली म्हणून मी सावरलो.
ए चंदन ठाकूर
सगळे आम्ही साथ दिली. त्या टायमाला म्हणजे पाच रुपयाची नोट होती आम्हाला.
लक्षात घ्या, नवऱ्याला साथ देईल तीच बायको चांगली, नाही तर नवऱ्याला या ना
याचे याचे जन्माला नाचलो तुम्ही, नाचलो तुम्ही याच्या जन्माला.
आलंय आम्ही सांगतो
होलीच्या टायमावरच याचा जन्म झाला होता.
या मला त्याचा केक आहे ना तो प्रवीण एक बेकरी मधून आणला होता आणि फुल सस्पेन्स होता, नाव काय ठेवायचा नाव काय ठेवायचा.
हा
आणि तो केक आला किसन म्हात्रे आणि मी होतो.
एक अजून एक अजून बापल्याला काहीतरी आजार होता चांगला लहान असताना, त्या टायमाला आम्ही नेलता याला. कुठं आहे बापल्या केस?
ए चला मस्त कार्यक्रम झाला.
अजून आता.